नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं अंबामाईचं जोगवा गीत असं म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुण आंबेचे गाऊया, गुण आंबेचे गाऊया, आईचा जोगवा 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 मागुया, आईचा जोगवा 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 मागुया. गुण आंबेचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, आईचा जोगवा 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 मागुया, आईचा जोगवा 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 मागुया. परडी घेऊन हातावरी, परडी घेऊन हातावरी, अंबाबाईच्या जाईन दारी, अंबाबाईच्या जाईन दारी, चरणी आईच्या लागूया, चरणी आईच्या लागूया, न आईचा जोगवा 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 मागुया, न आईचा जोगवा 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 मागुया. माळ कवड्याची घालून गळा, माळ कवड्याची घालून गळा, सारा आनंद झालाय पोरा, सारा आनंद झालाय पोरा. आंब्याच्या नावाला जागूया, आंब्याच्या नावाला जागूया, न आईचा जोगवा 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 मागुया, आईचा जोगवा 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 मागुया. पोत दिवटी घेऊन हाती, पोत दिवटी घेऊन हाती, भक्त दरबारी नाचती, भक्त दरबारी नाचती. सोहळा जत्रेचा पाहूया, सोहळा जत्रेचा पाहूया, न आईचा जोगवा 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 मागुया, आईचा जोगवा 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 मागुया. वार आईच्या मंगळवारी, वार आईच्या मंगळवारी, मागू जोगवा पाच घरी, मागू जोगवा पाच घरी. साऱ्या भक्तांना सांगूया, साऱ्या भक्तांना सांगूया, आईचा जोगवा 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 मागुया आईचा जोगवा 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 मागुया. गुणअंबेचे गाऊया गुण मातेचे गाऊया गुणअंबेचे गाऊया गुण मातेचे गाऊया ना आईचा जोगवा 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 मागुया आईचा जोगवा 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 मागुया. धन्यवाद.